देवळाली कॅम्प भगूर या ठिकाणी सावरकर स्मारकामध्ये पोलीस आयुक्त आपल्या दारी उपक्रम राबवण्यात आला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट हे यावेळेस उपस्थित होते. नागरिकांच्या तक्रारी त्वरित सोडवण्याच्या सूचना कर्णिक यांनी केल्या. मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार 100 दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत पोलीस आयुक्त आपल्या दारी उपक्रम नागरिकांशी संवाद उपक्रम भगूर या ठिकाणी सावरकर स्मारकात घेण्यात आला. यावेळी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, महिला पोलीस उपनिरीक्षक मिताली कोळींसह पोलीस आणि नागरिक उपस्थित होते. संवाद साधताना नागरिक यांनी सांगितलं की भगूर गावामध्ये बाहेरचे लोक भाड्याने राहतात, त्यांची नोंद करावी. भाडेकरूंकडून नागरिकांनी करारनामा करून घ्यावा. नवीन भाडेकरू आले की वरिष्ठांना कळवावं. सावरकर स्मारक आणि भगूर परिसरामध्ये पोलीस गस्त वाढवावी या सूचना त्यांनी केल्या. भगूर शहरामध्ये बुलेटला फटाक्यांचा आवाज करणारे सायलेन्सर लावले जात आहेत. रात्री अपरात्री कानठळ्या वाजवणाऱ्या या आवाजाने नागरिक संतप्त झालेत. या बुलेटस्वार आणि त्यांना असे सायलेन्सर बसवून देणाऱ्या गॅरेज चालकांवर कारवाई करावी. भगूर बसस्थानकाजवळ शाळा महाविद्यालय परिसरामध्ये शहरातील उद्यानांमध्ये टवाळखोरांचा वावर वाढला आहे, त्यांच्यावर कारवाई करावी. भगूर आणि ग्रामीण परिसरातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवावं. भगूर पोलीस चौकी कार्यरत करावी. पोलीस ठाण्यामधील मनुष्यबळ वाढवावं या मागण्या नागरिकांनी केल्यात. त्यावर कारवाई करण्याचे आश्वासन आयुक्तांनी दिलं असून यावेळी ज्येष्ठ नागरिक दादासाहेब देशमुख, माजी सैनिक आघाडीचे दिनकर पवार, प्रताप गायकवाड, प्रसाद आडके, विक्रम सोनवणे, फरीद शेख, प्रमोद घुमरे, संजय शिंदे, मनोज कुवर, भूषण कापसे, संभाजी देशमुख, ओम देशमुख, पंकज शेलार, दिनेश शहाणे, मनोज कुवर, भूषण कापसे यांच्यासह नागरिक आणि पोलीस उपस्थित होते.
नाशिक शहर पोलीसतर्फे पोलीस आयुक्त आपल्या दारी हा उपक्रम आम्ही आज भगूर या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जन्मठिकाणी त्यांच्या वाड्यामध्ये घेतलेला आहे. आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने सर्व भगूरच्या नागरिकांची या ठिकाणी भेट झाली. त्याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्प वाहिले आणि त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. नागरिकांनी काही काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या होत्या. बाहेरून आलेल्या भाडेकरूंचे व्हेरिफिकेशन असेल किंवा या ठिकाणी मॅनपॉवर देण्यासंदर्भातील सूचना असतील, तर ह्या सर्व सूचना ज्या आहेत त्या आम्ही इंटरनली डिस्कस करून त्याची पूर्तता करून घेऊ.
भगूरच्या आणि देवळाली परिसराच्या नागरिकांना काय आवाहन कराल?
भगूर आणि देवळाली पोलीस स्टेशन या सर्व नागरिकांना आव्हान आहे की हा अतिशय आमच्यासाठी महत्त्वाचा परिसर आहे आणि आपण सर्व आमच्यासाठी सर्व नागरिक महत्त्वाचे आहात. आपल्याला कुठल्याही काही आम्हाला सांगायचं असल्यास आपण CP ऑफिसमध्ये मला भेटू शकता किंवा 112 किंवा CP व्हॉट्सॲपवर आपले अभिप्राय नोंदवले तर आम्ही त्याप्रमाणे सूचना देऊन कारवाई करू.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प, भगूर.